नमस्कार, Chanda's Recipe मध्ये आपलं स्वागत आहे. आज मी घरी खाण्यासाठी अख्ख्या मसूरची झणझणीत सरबरीत आमटी बनवली आहे. ती कशी बनवली आहे ते पाहूया. तर चला आता आपण तयारी करूया. तर मी अख्खा मसूर घेतला आहे अर्धी वाटी. तर त्यासाठी लागणारं साहित्य, मसाला डब्यातलं साहित्य, अख्खा मसूर, कांदा, टोमॅटो, खोबरं, लसूण, कोथिंबीर. त्याची मी पेस्ट करून घेतली आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता आपण एका भांड्यामध्ये ओतूया. नंतर कुकरच्या भांड्यामध्ये अख्खा मसूर घालूया, त्यात पाणी ओतून धुवून घेऊया. नंतर आपण त्यात टोमॅटो, ट्रिपल काढलेला कांदा शिजण्यात पण त्यात पाणी घालूया. नंतर कुकरमध्ये पण पाणी घालूया आणि डब्बा त्यात ठेवूया कुकरचं झाकण लावून. झाकण लावले कुकरचं, नंतर गॅस पेटवून त्यावर कुकर ठेवूया. पाच सहा शिट्ट्या करून घ्यायच्या आणि बारीक गॅस थोडा वेळ ठेवायचा. शिट्ट्या घातल्यानंतर नंतर आपण गॅस बंद करूया. थंड झाल्यानंतर आपण कुकर उघडूया. कुकर थंड झाले, आता यातला आपण डबा काढूया. तर मस्त असा अख्खा मसूर, टोमॅटो, कांदा शिजला आहे. आता गॅस पेटवून त्यावर मी कढई ठेवली आहे, त्यात तेल ओतूया. इकडे गरम करायला पाणी ठेवले, तेल गरम झालं, त्यात मोहरी टाकूया, जिरे टाकूया, नंतर कढीपत्ता टाकूया, तमालपत्र टाकूया, आलं, लसूण, कोथिंबीर, खोबऱ्याची पेस्ट टाकूया दोन चमचे. तर सगळं चवीपुरतं टाकायचं. नंतर चवीपुरतं लाल तिखट टाकूया, चवीपुरतं काळं तिखट टाकूया, परत थोडं लाल तिखट टाकूया, हळद टाकूया. नंतर चांगले मिक्स करून घेऊया. लागेल तसं बारीक मोठा गॅस करायचा. नंतर त्यात आपण शिजलेला कांदा घालूया, नंतर शिजलेला टोमॅटो त्यात घालूया. चांगले परतून घ्यायचं तेलामध्ये. गरम मसाला टाकला एक चमचा, टोमॅटोची साल त्यातली काढून टाकले. तर मस्त असं तेलामध्ये परतून घ्यायचं पूर्ण मिक्स होतोवर. नंतर चवीपुरतं मीठ टाकायचं व चांगलं मिक्स करून घ्यायचं तेलामध्ये. पूर्ण चांगलं मिक्स झालं पाहिजे. नंतर शिजलेला अख्खा मसूर त्यात हलवून त्यात घालूया, सगळं त्यात टाकूया. नंतर त्या भांड्यामध्ये गरम केलेलं पाणी घालूया, हलवून घ्यायचं. नंतर त्यात गरम केलेलं पाणी घालूया भांड्यात आणि ते ओतूया. तुम्हाला जेवढी सरबत आमटी करायची तेवढी त्यात पाणी ओतायचं. तर चांगलं त्यात अजून थोडं पाणी घातले, परत चांगले फिरून घेऊया. तर चांगले मिक्स करून घ्यायचं. आता मोठा गॅस करायचा, चिरलेली कोथिंबीर टाकायची. चांगली उकळी आली, उकळी यायला लागली की बारीक गॅस करून थोडं मंद आचेवर शिजायला ठेवायचं. तर उकळी आली, नंतर आपण बारीक गॅस करून थोडा वेळ याला मंद आचेवर शिजायला ठेवूया आणि थोडा वेळ आपण गॅस बंद करूया. तर मस्त अशी आपली सरबरीत अख्ख्या मसूरची आमटी तयार झाली. आता आपण गॅस बंद करूया. करायला सोपी आणि खायला एकदम टेस्टी आहे. तुम्ही नक्की अशा प्रकारे ट्राय करून पहा. भाकरीबरोबर, चपातीबरोबर आणि भाताबरोबर खायला छान लागते. आता एका वाटीमध्ये मी खाण्यासाठी घेते. तर शिजताना या मसूरमध्ये टोमॅटो आणि कांदा घातले की आपल्याला मिक्सरवरती बारीक करायला लागत नाही. पूर्ण त्यात टोमॅटो आणि कांदा विरघळून तेलामध्ये टाकले की पूर्ण विरघळते. तर अशा प्रकारे तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.